आपल्याबरोबर डॉक्टर कपूर आहेत. डॉक्टर कपूर, तुम्ही जवळपास बऱ्याचशा सर्जरीज केली अस केल्या असतील लेसिक I सर्जरीच्या, पण कुठला एखादा अनुभव, कुठल्या एका पेशंटचा अनुभव जो तुमच्या अजूनही लक्षात आहे?
दोन तीन महिन्यापूर्वी एक मुलगी आली, एकवीस वर्षांची, डोंबिवलीमध्ये राहत होती आणि त्याला मायनस बारा नंबर होतं. तर त्यांचे आई वडील आले होते आणि सांगितले की त्यांनी रिझर्व्ह बँकचं फॉर्म भरला आहे आणि पास झाली. तर पुष्कळ खुश होते सर्व की सेंट्रल गव्हर्मेंटचा जॉब भेटणार आणि ते पुष्कळ चांगला जॉब होता. पण मायनस ट्वेल्व नंबरमुळे त्यांना मेडिकल टेस्टमध्ये अनफिट केलं. तर ते पुष्कळ टेन्शनमध्ये होते, नंबर पण जास्ती होतं. त्याचं पूर्ण नंबर गेलं, त्याला सेंट्रल गव्हर्मेंटचा जॉब भेटलं, मला पुष्कळ पेढे भेटले आणि पुष्कळ आनंद होती, पुष्कळ. असं मुलांना पोलीस भरती होते पण त्यांना मेडिकलमध्ये अनफिट होतात ते लोक. काहीच फॅमिलीज गरीब फॅमिलीमधून एकच माणूसला भेटते जॉब आणि ते मेडिकलसाठी रिजेक्ट झाला मायनस वन मायनस टू नंबरसाठी, ते पण पुष्कळ खुश होते. बाकी लोक जो स्वतः येतात, एक तर निखिल आहे नाशिकमध्ये, आता तो आर जे रेडिओ जॉकी आहे नाशिक, पण ते म्हणतात आमची कॉन्फिडन्स, पर्सनॅलिटी सर्व चेंज होते, सिर्फ नंबर गेलं असं नाही. तर चांगले एक्सपिरियन्सेस आहे.
म्हणजे ओव्हरऑल पर्सनॅलिटी चेंज होते चष्मा आणि विदाऊट चष्म्याने पाहणं.
हो हो.
दुसरा प्रश्न डॉक्टर, की जे तुमच्याकडे जे पेशंट्स येतात ते पेशंट साधारणतः कसे आहेत? म्हणजे आता जर पाहिलं तर कॉलेजमध्ये जाणारे तरुण तरुणी जे आहेत, मुलं मुली, त्यांना चष्मा बऱ्याच लोकांना आहे. कशा प्रकारचे पेशंट्स आहेत तुमच्याकडे?
पंचवीस तीस टक्का पेशंट्स येतात कारण त्यांना प्रोफेशनमध्ये की करिअरमध्ये काय अडचण येते. टेन पर्सेंट लोकांना मर्चंट नेव्ही, आर्मी त्याच्यामध्ये भरती करायचं आहे, पोलीसमध्ये भरती करायचं आहे आणि त्यांना त्याच्यामध्ये अडचण होते. काफी मुलगी येतात, त्यांचा लग्नाचा अगोदर ते सर्व तयारी झाली आहे, पण हे एक चष्मामुळे काय अडचण होते. मला वाटते जे जे हॉस्पिटलमध्ये आता तीनशे चारशे मुलींचं लग्न झालं आहे ऑपरेशनच्या नंतर. तर ते पुष्कळ आनंद होते की त्यांचं हे मोठं काम झालं आहे एक फॅमिलीमध्ये. आणि हे बघा, ते लेन्स घालायचं किती टाईम घालणार? ते जसं तुम्ही बघणार वॉचचा स्ट्रॅप, पाच दहा वर्षानंतर ते चमडी चेंज होऊन जाते स्ट्रॅपच्या नंतर. तुम्ही एक प्लास्टिक लेन्स डोळ्यावर घालणार, पाच दहा वर्षानंतर तुम्ही घालू शकत नाही. हे मुली लोक कॉलेजमध्ये सुरू केलेलं आहे वापरायला, तर पाच सात वर्षानंतर दोन मिनटासाठी लेन्स टाकला तर डोळ्यात लाल येते, ते घालू शकत नाही. तर these are temporary solutions. हे जर लेसिक सर्जरी आहे हे परमनंट सोल्युशन आहे आणि ते तेव्हा करायचं नाही जेव्हा सर्व ते डोळा खराब झाला आहे, आठ वर्ष लेन्स वापरून वापरून. हे बरं आहे की त्याचा अगोदर ते करणार, त्यांना काफी फायदा होणार.
डॉक्टर, ज्या प्रकारे आपण विचारलं की पेशंट्स कुठकुठले येतात, पण ह्या पेशंट्सना काही एज बार आहे, काही वयोमर्यादा आहे?
हो, मिनिमम अठरा वर्षाचा व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर ते चाळीसचं असलं, पैंतालीसचं होतं, फिफ्टीचा काय प्रॉब्लेम नाही, पण ते नंबर ते जवानीचा नंबर व्हायला पाहिजे. असं नाही की चाळीस नंतर रीडिंग नंबर आला ते नंबर जाणार नाही. तर दोन्ही नंबर व्हायला पाहिजे. ते जाणार अगर दोन्ही नंबर आहे, लांबचा आणि जवळचा. फिफ्टीच्या नंतर it's not advisable.
बऱ्याच वेळेला आपण पाहिलं की मोतीबिंदू असतो लोकांना, तर या मोतीबिंदू मध्ये काही लॅसिक लेझर सर्जरी कामी येऊ शकते?
नाही नाही, मोतीबिंदूचं वेगळं लेझर असते, ते बिन टाकेनी होते शस्त्रक्रिया. ते आमचं डिपार्टमेंटमध्ये पद्मश्री डॉक्टर लहाने आणि डॉक्टर रागिनी आहेत, ते वंडरफुल जॉब करतात, लाखो त्यांनी केलेलं आहे, ते वेगळं असते.
आपण जर पाहिलं तर बऱ्याच वेळेला काही काही माणसांचा ॲक्सिडेंट होतो किंवा खेळताना बॉल लागला किंवा कुठे फटका लागला आणि डोळ्याला काही इजा झाली, तर ते रिपेअर करण्यासाठी किंवा त्याला काही चांगलं व्हिज्युअल करण्यासाठी काही लॅसिक सर्जरी वापरू शकतो आपण?
लॅसिक सर्जरी नाही, ते लोकांना या तर दुसरा डोळा बसवायला लागते. जे लोक दान करून जातात ते कॉर्निया बदली करू शकतात आणि रेटिनावर मार लागलं तर त्याचं शस्त्रक्रिया असते.